नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे 15 डिसेंबर 2024, वार आहे रविवार. तर आज आहे मार्गशीर्ष पौर्णिमा. तर ती काल दुपारी म्हणजेच 14 डिसेंबरला दुपारी 4 वाजून 59 मिनिटांनी लागली असून ती आज दुपारी म्हणजेच दुपारी आज 2 वाजून 32 मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे दत्त मंदिरातील दत्तजयंती ही शनिवारी साजरी झाली आहे आणि केंद्रातील दत्तजयंती ही आज असणार आहे. त्यासोबतच उपवास हा आजच आपल्याला करायचा आहे आणि तो उद्या सोडायचा आहे, कारण उदयतिथीनुसार आपल्याला उपवास आज पकडायचा आहे. तर दत्तजयंतीचा उपवास हा एकादशीप्रमाणे करायचा असतो, जो दुसऱ्या दिवशी आपल्याला सोडायचा असतो. तर आज आपल्याला दत्तजयंती निमित्ताने काही उपाय करायचे आहे. अतिशय प्रभावी असे हे उपाय आहे. तर ते कोणते उपाय आणि कसे करायचे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, ज्यांना काल सत्यनारायण करणं शक्य नाही झालं, पौर्णिमेचं सत्यनारायण करणं शक्य झालं नाही, तर त्यांनी आज केलं तरीही चालेल. त्यानंतर गुरुचरित्राची सांगता ही 8व्या दिवशी करायची असते. तर वाचन हे 7 दिवसातच होते, पण सांगता ही 8व्या दिवशी करावी लागते. तर ज्यांनी 9 तारखेपासनं गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केली आहे तर त्यांनी उद्या त्याची सांगता करावी आणि ज्यांनी उशिरा पारायणाला सुरुवात केली आहे, ज्यांचे 7 दिवस पूर्ण झालेले नाही, तर त्यांनी पुढे त्यांचे 7 दिवस झाल्यानंतर 8व्या दिवशी पारायणाची सांगता करावी. तर दत्तजयंतीनिमित्त दत्तांना आज आपण काय अर्पण करावे? तर बघा, देवांना त्यांची भक्ती प्रिय आहे, तसेच त्यांना काही वस्तू देखील प्रिय आहेत. तर त्या वस्तू म्हणजेच केळी आणि घेवड्याची शेंग. तर घेवड्याच्या शेंगाची भाजी देखील आपल्याला दत्तांना अर्पण करायची आहे. तर या दोन वस्तू त्यांच्या अतिशय प्रिय वस्तू आहे. तर अवश्य तुम्हाला घेवड्याची शेंगा मिळाल्या तर त्याची भाजी अवश्य तुम्ही आज अर्पण करा. त्यासोबतच बुंदीचे किंवा बेसनाचे लाडू देखील तुम्ही अर्पण करू शकता. तसेच तुमची इच्छा असेल तर तुम्ही दान देखील करू शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही अन्नदान, वस्त्रदानही करू शकता. तर दानालाही खूप महत्त्व आहे आणि अशा काही शुभ तिथींना शुभ दिवशी जर आपण दान केले तर नक्कीच त्याचे फळ देखील आपल्याला मिळते. तर आज दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही या गोष्टी करू शकता. यासोबतच नैवेद्यामध्ये तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य दाखवू शकता किंवा फळंही त्यांना अर्पण करू शकता. त्यानंतर आज दिवसभरामध्ये केव्हाही तुम्ही या गोष्टी करू शकता. तसेच दिवसभरामध्ये आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तर आज आपल्याला दिवसभरामध्ये केव्हाही गाईच्या पायाखालची माती आपल्याला थोडीशी घरी आणायची आहे आणि तुम्ही जर आज हा उपाय केला तर खूप चांगलं फळ त्याचं मिळेल. तर गाईच्या पायाखालची ही माती घरी आणल्यानंतर ती आपल्याला तुळशीमध्ये थोडीशी टाकायची आहे आणि बाकीची इतर झाडांच्या मुळाशी आपल्याला टाकायची आहे. तर यामुळे घरामध्ये होणारी कटकट, वादविवाद, भांडणे किंवा एकमेकांचं घरामध्ये कोणाचं पटत नसेल, घरामध्ये वास्तुदोष असेल तर त्यासाठी आवर्जून आपल्याला हा उपाय करायचा आहे.
तर हा उपाय केल्यामुळे या सर्व गोष्टी नष्ट होतील, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल. तर आवर्जून तुम्ही आज हा उपाय करा. अतिशय महत्त्वाचा आजचा दिवस आहे, त्यामुळे आजचा दिवस सोडू नका. तुम्ही हा उपाय आज दिवसभरामध्ये आवर्जून करा. तर तुमचं भाड्याचं घर असेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त मासिक धर्म, सूतक, विटाळ असेल तर तुम्ही हा उपाय करू नका. जितकी सेवा कराल तितकं फळही तुम्हाला चांगलं मिळेल. सोबतच आज दिवसभरामध्ये आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे. मार्गशीर्ष पौर्णिमा असल्यामुळे आपल्याला दत्तांच्याही सेवा करायची आहे. त्यासोबतच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या देखील आपल्याला सेवा करायची आहे. तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. आज जितक्या सेवा जमतील तितक्या सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर आजचा दिवस हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. वर्षातून एकदाच हा दिवस येतो आणि त्यामुळेच आपल्याला आजच्या दिवशी या सेवा चुकवायच्या नाही. तुम्हाला जितक्या सेवा करता येतील तितक्या सेवा तुम्हाला करायच्या आहे. तर बघा, ज्यांच्या भोवती दत्तांचं कवच असतं त्याला कधीही भूत, बाधा, प्रेत, दोष काहीच कधीच कोणतीच गोष्ट, वाईट गोष्ट ही त्याच्या अवतीभोवती फिरकत देखील नाही. कितीही सांसारिक अडीअडचणी असो तरीही सेवा करून जे समाधान मिळतं ते खूप मोलाचं असतं आणि त्यामुळेच आपल्याला आज दिवसभरामध्ये दत्तांची, माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंच्या देखील आपल्याला होतील तितक्या सेवा जास्तीत जास्त करायच्या आहे. तर अवश्य तुम्ही हे साधे सोपे उपाय करून बघा. त्याप्रमाणेच आजचा शुभ दिवस आहे, त्यामुळे भगवान विष्णू, माता लक्ष्मीच्याही सेवा करा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.